तर आज मित्रांनो सोमवार, दुपारचे 3 वाजलेत आणि इकडे आम्ही भात वारवायला घेतलं आहे. भाता वगैरे सगळी सुकवून काढलेत आणि आता वारवणे चालू केलं आहे, कारण पाऊस गेला आहे 4-5 दिवस झाले आणि थंडीसुद्धा पडायला लागली आहे कडक. आणि इकडे आता भात वारवतो आहे आम्ही. आमची भात कापणी दिवाळीच्या आधीच झाली होती, भातं वारवायची राहिली होती पावसामुळे, ते आता सुकवून वगैरे हे वारवायला घेतलं आहे. टेबल फॅन लावलेत, मोटरचा पंखा असायचा दरवर्षी आणायचो, पण ह्यावेळी नाही आणला आहे. या टेबल फॅनवरतीच वारवायचं ठरवलं आहे. असं सूप वगैरे मारावं लागतं आहे. बघा चिम किती बाहेर जात आहे पावसामुळे, काय यंदा भातातनी काय दम नाही. तर तुम्हीसुद्धा भातं वारवलीत का ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा इकडे आता अशा पद्धतीने भात वारवणी चालू आहे आमची. तर मित्रांनो काका, पप्पा आणि काकी इकडे भात वारवतात, आपण काहीतरी दुसरं काम करूया.
हाय मित्रांनो, तर आज मंगळवार, सकाळचे 8:30 झालेत आणि काल घरातले भात वारवत होते. तर मी काल संध्याकाळी नारळींना इकडे या भोवऱ्या केल्यात, बघू शकता. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो.
तर मित्रांनो काल संध्याकाळी ह्या नारळींना मी काल मग भोवऱ्या केल्या. तुम्हाला बोललो होतो की आपण काहीतरी दुसरं काम करूया, तर मला ह्या नारळींच्या भोवऱ्या करायच्या बाकी होत्या, तर बोललो हे काम करूया, आपलं भात वारवते तिकडे काही काम जास्त नव्हतं, तर मग हे करून घेतलं. आता पाऊससुद्धा गेला आणि आता नारळींना पाणी घालावं लागेल, त्याच्यामुळे अशा भोवऱ्या केल्यात. अजून हे बघा काल ह्या 5-6 जणीसनी केल्या, अजून तिघीसनी करायचे आहेत, ते आता मी करून घेतो आहे. सकाळचे 8:30 झालेत, थंडाव्याचं गारव्याचं हे मी आता काम करून घेतो आहे. काल एवढ्या केलेत. हे बघा इकडं पोकळा कसा आला आहे रुजून. तर मी आता उरलेल्या नारळांच्या भोवऱ्या करून घेतो आणि मग भेटूयात आपण. तर मित्रांनो 11 वाजता आमची गुरं आलेत रानातून चरून, बघू शकता आता पाणी पियालेत. गाय आणि बैल त्यांना हकलवलं आहे पुढे, म्हणजे बाकीच्या गुरांना पाणी प्यायला भेटेल बालड्यांमध्ये. आता लाल्या पितोय, पाडा थोडा बैलाला घाबरतोय म्हणून घाबरत घाबरत पाणी पिया बघतोय. ही बालडी इकडे थोडी लांब राहिली, तिकडे जवळ ठेवायला पाहिजे होती, जाऊन दे आता. तो बघा आता पाडा आलाय पाणी पिया, बैल मागे बघतोय, पाडा घाबरतोय लाल्याला, कारण बैल मारतात पाड्याला. आणि आमची डिंबरी ही बघा इकडे बांधावरती आहे. हे बघा आता इथं उडी टाकल मला वाटतंय, बघूया काय करते ती. ही बघा एवढ्या उंचावरून उतरते, ती बघा उतरली उंचावरून उडी टाकून. आता तिला पाणी पाजायचं आहे, तिला आता वाड्यात पाजूया आपण. ती पाण्यासाठी बघा कशी करते ती. तर मित्रांनो आता हे बघा इकडे पाडीला पाणी वगैरे पाजलं आहे आणि हा लाल्या आल्या आल्या बसलाय, बघू शकता. चरून चरून थकलाय, घाटी वगैरे उतरून. हे बघा पाडा आणि पाडी कशी बघतायत बघा माझ्या कॅमेऱ्यामध्ये, छान ना, बघा कशी बघतायत.
लाल्या एकदम बसलाय, थकलाय वाटतं. तर मित्रांनो, आता इकडे बाहेर शेण आहे, ते आपल्याला नारळींच्या भोवऱ्या केल्यात, त्यांना आपल्याला हे सारवून काढायचे, ते तुम्हाला दाखवतो आता तिथे गेल्यावर. हे बघा, इकडं लाकडं रचलेत कशी, खोपीतली बाहेर काढलेत, पाऊस गेला असल्यामुळे वाळवीसुद्धा थोडीफार लागत आली होती. तर ह्या नारळींना मित्रांनो आपल्याला शेणाचं पाणी द्यायचं आहे, म्हणजे सारवून काढायचे थोडक्यात. ते तुम्हाला दाखवतो कसं ते, म्हणजे कसं चांगल्या जमीन बसेल चांगली एकदम कडक. आता थोडी अशी फुटल्यासारखी झाली आहे, बघू शकता. तर आता आपण ह्यांना सारवून घेऊया. ह्या सकाळी मी 3 केलेल्या आहेत त्या बघा, आणि ह्या आपण काल केल्या होत्या. तर मित्रांनो, इकडे फळ्या वगैरे बाहेर सुकायला टाकल्यात, माचळी करायची. आणि ही एक सकाळी मोठ्या नारळीला केली, बघू शकता तुम्ही. हिलासुद्धा आपल्याला शेण द्यायचं आहे. ही मोठं झालं आहे माडाचं झाड, बघू शकता. चला आपण शेणाकडे जाऊया. तर मित्रांनो, हे शेण घेतलं आहे मी इकडे, पाण्यामध्ये कालवायला सुरुवात केली. हे बघा अशा पद्धतीने. तर मित्रांनो, हे बघा, एक बालडीवर मी शेण कालवलं इकडे, आणि अशा पद्धतीने आपल्याला हे असं शिपून किंवा शिंतडून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळे गॅप वगैरे भरून जातील. हे बघा, आता मी हे भरून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो कसं दिसेल ते, बघा नंतर.
तर मित्रांनो, आपलं नारळींना शेण देऊन झालेलं आहे किंवा पातळ पाणी देऊन झालेलं आहे आपलं. आता पुन्हा संध्याकाळी 4-5 वाजता पुन्हा एकदा चोप भुरवण्यानं काढावे लागेल. ते तुम्हाला दाखवतो आता शेणाचं पाणी दिल्यावर कशा दिसत आहेत ते.
तर बघा मित्रांनो, आता शेणाचं पाणी दिल्यानंतर कशा एकदम कडक दिसत आहेत छानपैकी. हे बघा, ही बघा इकडे बघा किती छान दिसत आहेत आता. आता संध्याकाळी चोपावं लागेल आपल्याला भुरवण्यात. हे बघा, सगळ्यांना इकडे मी शेणाने सारवून टाकलेलं आहे. हे बघा, ह्या मोठ्या नारळीला सुद्धा शेण दिलं आहे. बघा आता कशी छान दिसते, एकदम कडक की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, घरामध्ये काका आणि पप्पा माचळी तयार करतात टोपले ठेवण्यासाठी. हे बघा, हे टोपले आपल्याला माचळीवरती इकडे ठेवायचे आहेत. हे इकडं भात भरायचं आहे टोपल्यांमध्ये वारवलेलं वगैरे. हे बघा, इकडे दगड वगैरे लावलेत, अजून फळ्या वगैरे मांडायचे आहेत, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला फळ्या लावायच्या आहेत. थोडं धुरकट दिसेल मित्रांनो, इकडे लाईट नाही आणि घरामध्ये काळोख आहे थोडासा. हे बघा, अशा पद्धतीने आपण दगड मांडलेत आणि त्यावरती फळ्या लावतायत. हे सगळं लावून होऊन दे, मग तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, संपूर्ण आपण फळ्या वगैरे लावून घेतल्यात. आता ह्याच्यावरती टोपले ठेवायचे, राखसुद्धा टाकून झाले, म्हणजे वाळवी लागणार नाही.
तर मित्रांनो, आता 2 वाजलेत, आंघोळ वगैरे केली, जेवलो वगैरे, मस्त काम वगैरे झालं आहे आपलं सगळं. आता दुपारनंतर पुन्हा थोडंसं भात राहिलं आहे वारवायचं, ते काका आणि वारवतील. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओत.